नमस्कार, मी Ashwini Pawar, अश्विनीज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे अळूचं फतफतं म्हणजे आळूची गरगटी. हे बघा, ही आळू मी अशी चांगली धुवून चिरून घेतलेली आहे. त्याची देठे देखील मी असे त्याच्यातले कवर काढून हे असे स्वच्छपैकी कापून घेतलेले आहे. हे शेंगदाणे आहे, हे दोन तास मी भिजवलेले आहेत आणि ही हरभरा डाळ ही देखील मी दोन तास भिजवलेली आहे. आणि हे हिरव्या मिरच्या चार आहेत, हे मी अशा बारीक उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. इथं मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये हे जे आपले आळूची कापलेली पानं आहेत ना ती टाकणार आहे. ते हे शेंगदाणे आणि भिजवलेली हरभरा डाळ ही देखील सोडणार आहे. या मिरच्या आणि एक पाच ते सहा लसूण. आणि या भाजीला पाणी जास्त टाकायचे नाही, ही भाजी बुडेल इतपतच मी पाणी सोडणार आहे. आणि कुकरच्या मी चार शिट्ट्या करून घेणार आहे. हे पहा, कुकरच्या मी चांगल्या चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आपली डाळ आणि हे आळूची गरगटी चांगली शिजलेली आहे. आपल्या भाजीला घट्टसरपणा येण्यासाठी मी हे दोन चमचे डाळीचे पीठ यात सोडत आहे आणि ही भाजी एकजीव करून घेते. कढईमध्ये मी दोन चमचे तेल सोडते. आपली तेल चांगले गरम झाले की त्यात मी ही मोहरी आणि जिरे सोडते. हे बघा, जिरे आणि मोहरी चांगले तडतडले, यात मी हे असा ठेचलेला लसूण आणि कढीपत्त्याची पाने देखील सोडते. यात आता ही गोठलेली आपली आळूची भाजी सोडते. आळूमध्ये मी थोडीशी हळद, हा आपण चिंचेचा कोळ केलेला आहे, कारण आळू ही थोडी खाजरी असते ना, त्यामुळे त्याच्यामध्ये मी चिंचेचा कोळ आणि थोडासा गूळ देखील सोडणार आहे. चवीनुसार मीठ देखील मी यात सोडते आणि याला एक आपण दहा मिनिटं बारीक गॅसच्या फ्लेमवर शिजवून घेऊया. मग ही भाजी आपली खाण्यासाठी तयार होणार आहे.